चला आपण पालकाची भाजी कशी निवडायची ते पाहूया. हे पहा, मी पालकाची भाजी निवडत आहे. मी पूर्ण भाजी घेत आहे, फक्त पालकाच्या भाजीचे मुळे काढून टाकत आहे. भाजीचे देठेसुद्धा मी पूर्ण घेतलेली आहे, तुम्हाला दिसतच आहे. तर का तर पालकाची भाजी ही खूप आपल्या शरीरासाठी फायद्याची आहे. पालकाच्या भाजीमध्ये जेवढे जीवनसत्व असतात तेवढे ही पालकाच्या देठामध्ये आहेत. पालकाचे देठ बिलकुल टाकून देऊ नका, कारण की पालकाच्या भाजीचे देठही खूप खाल्ल्याने खूप फायद्याचे आहे. पालकाच्या भाजीमध्ये काय काय असते हे तुम्हाला मी आज सांगणार आहे आणि पालकाची भाजी खाल्ल्याने काय काय फायदे होत आहेत तेही मी तुम्हाला सांगत आहे. तर पालकाच्या भाजीमध्ये सोडियम, लोह, फॉस्फरस, कॅल्शियम, फॉलिक ॲसिड, अ ब क जीवनसत्व असतात आणि ते आपल्या शरीरासाठी खूप गरजेचे आहेत. तर पालकाची भाजी खाल्ल्याने काय फायदा होतो ते तुम्हाला मी सांगत आहे. तर पालकाची भाजी खाल्ल्याने आपले सगळ्यात महत्त्वाचे आपले रक्त वाढते, रक्त शुद्ध होते आणि आपल्या रक्तातील HBचे प्रमाणही वाढते. आपले हाडे मजबूत होतात आणि वजन कमी करण्यास मदत होते. पालकाचा ज्यूस पिल्याने रोज सकाळी एक ग्लास ज्यूस लिंबू टाकून घेतला की वजन कमी होण्यास मदत होते. ज्यांचे केस गळत असतील त्यांनी आपल्या आहारामध्ये 1-2 वेळा, आठवड्यातील 1-2 वेळा तरी पालक खाल्ला पाहिजे. केस गळणे थांबवण्यास मदत होते. चेहऱ्यावरील तेज येते, सुरकुत्या कमी होतात, चेहऱ्यावरील काळे डाग असतील तर तेही कमी होते. तर अशी ही आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची ही पालकाची भाजी आहे. आपण जसे फळांमध्ये आंब्याला राजा म्हणतो तसं पालकभाज्यामध्ये पालेभाज्यामध्ये पालकाला पालेभाज्यांचा राजा म्हटले तरी चालेल, कारण की तो ती भाजी आपल्या शरीरासाठी खूपच फायद्याची आहे. तर हे पहा, मी भाजी निवडून घेतली आहे आणि निवडताना मी कशी निवडली, मी पूर्ण भाजी साफ करताना तिचे देठे काढले, सॉरी तिचे मुळे काढले आणि आता मी भाजीचे पूर्ण सगळे देठ काढून घेत आहे. कारण की आपण अशी जादा भाजी आपल्या घरी आणली आणि आपण ही भाजी अशीच स्टोअर करून ठेवली तर भाजी खराब होते. म्हणून मी भाजी पूर्ण भाजीचे मुळे काढून भाजीचे देठसुद्धा कापून घेतले आहे आणि हे देठ फेकू द्यायचे नाही. या देठाची ही खूप छान भाजी होते.
आणि तेच तुम्हाला मला सांगायचे आहे. या भाजीचीही मी एक व्हिडिओ, पालकाच्या भाजीच्या देठाचे प्रमाण जास्त ठेवून त्याचाही एक मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर भाजीचे पूर्ण देठे घ्यायची आणि भाजीचा जो वरतीचा पाला राहिला आहे तो वेगळा ठेवायचा आणि भाजीचे देठे पूर्ण कापून घेतली की त्यामध्ये थोडेसे म्हणजे भाजीचा थोडासा पाला घालायचा आणि ही बाकीची पाले म्हणजे राहिलेला पाले भाजी म्हणजे पालकाचे जे पाला राहिला आहे वरतीचा तो एका कॅरीबॅगमध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. भाजी साफ करताना भाजी चिरायची, शक्यतो चिरायच्या अगोदरच भाजी धुवून घ्यावी. मी इथे तसे केलेले नाही. मी नेहमी भाजी ही साफ करायच्या सॉरी चिरायच्या अगोदरच मी धुवून घेत असते आणि भाजी धुताना मी नेहमी मिठाचा वापर करत असते, कारण की शेतामध्ये औषधं फवारलेली असतात आणि त्याला माती, भाजीला मातीही लागलेली असते. मीठ वापरल्याने भाजी पूर्ण स्वच्छ होते. भाजीला लागलेली माती पाण्यामध्ये भांड्याच्या खाली खाली तळाला जाऊन बसते आणि भाजी मीठ टाकल्याने भाजीवरील औषधं फवारलेली असते ते पूर्ण स्वच्छ होऊन जातात. भाजी करताना मी नेहमी भाजी दोनदा ते तीनदा धुवून घेते. एकदा मिठाच्या पाण्याने धुवून घेते, बाद इतर वेळी मग बाकी आपल्या नळाच्या पाण्याने धुतली तरी चालते. आणि भाजी पूर्ण धुवून घेतल्याच्या नंतरच ती सॉरी मीठ टाकून घेतल्याच्या नंतरच मी भाजी नेहमी शिजायला घालते. तर अशी ही पालकाची भाजी कशी निवडायची हा व्हिडिओ आहे. पालकाची भाजी कशी बनवायची हा मी दुसरा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. पालकाची भाजी कशी बनवते, ते देठाची भाजी कशी बनवते तो व्हिडिओ पाहिला तुम्हाला नक्की आवडेल.